शेवगाव तालुक्यामध्ये मागील काही दिवसांपूर्वी पूर अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला शेतीमाल आणि उभ्या पिकांचं, जनावरांचं, त्याचबरोबर घरांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तालुक्यातील एकोणऐंशी गावांपैकी तेहतीस गावांनाच शासनाकडून नुकसान भरपाईचं अनुदान मिळालं होतं. मिळालेलं अनुदान देखील तुटपुंज्या स्वरूपात आहे. सेहेचाळीस गावांना शासनाकडून कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई अनुदान मिळालेलं नसून ही गावे शासनाच्या अनुदानापासून वंचित राहिलेली असल्यानं शेतकरी मेटाकुटीला आला असून शेतकऱ्यांना शासनानं नुकसान भरपाई अनुदान तत्काळ द्यावं या प्रमुख मागणीसाठी शेवगाव गेवराई राज्यमार्गावरील बालमटाकळीत कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि सेवा संस्थानचे अध्यक्ष रामनाथ राजपुरे यांच्या नेतृत्वाखाली दीड तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. बोदेगावचे मंडलाधिकारी खुडेरावसाहेब, तलाठी बाबासाहेब अंधारे, त्याचबरोबर कृषी अधिकारी कदमसाहेब गजानन चव्हाण यांना हे निवेदन सादर करण्यात आलंय. यावेळेस मोहनराव देशमुख, माणिकराव शिंदे, बाळासाहेब देशमुख, हरिश्चंद्र घाडगे, त्याचबरोबर शांतलिंग मानूरकर, संदीप देशमुख, दिगंबर भिसे आदींसह बोदेगाव दूरक्षेत्राचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Bhagwan Badade, police constable Umesh Gaikwad, police constable Vasudev Damale यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर जयप्रकाश बागडे, आज चोवीस तास, शेवगाव, अहमदनगर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.